नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. सणाला खाद्यतेलाचे दर जे आहेत ते उतरणार आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला इकॉनॉमीची सब्जेक्टशी आपल्याला रिलेट करायचे आहे की सणासुदीच्या काळात ऑब्व्हियसली आपली जी डिमांड आहे म्हणजेच मागणी जी आहे ती आपली मालाची वाढणार आहे, कारण की विविध पक्वान त्याच्यासाठी बनवायचे आहेत, परंतु आपला पुरवठा वाढणार नाहीये, राईट? पण पुरवठा वाढणार नसल्यामुळे काय झालं की मागणी वाढणार आहे परंतु पुरवठा आपला तसाच राहणार आहे, म्हणजे सप्लाय तसाच राहणार आहे. तर ऑब्व्हियसली आपल्या इकॉनॉमीच्या टर्ममध्ये आपली प्राइस राईज होणार आहे. ओके, तर सणासुदीच्या वाढत्या मागणीच्या तुलनेत खाद्यतेलाचा जो पुरवठा यावर त्याच्यामुळे नियंत्रण ठेवणे, विशेषतः भाव कमी झाले पाहिजेत या दृष्टिकोनातून केंद्र सरकारने युद्ध पातळीवर अनेक उपाययोजना योजना आहेत. त्याच्या अंतर्गत काय काय उपाययोजना योजल्या आहेत की खाद्यान्न आणि सार्वत्रिक वितरण जो विभाग आहे त्याच्याशी राज्य सरकार सातत्याने संपर्क साधत आहे आणि खाद्यतेलाचे भाव आणखी खाली आणण्याच्या एक प्रकारे उपाययोजनाचा आढावा घेत आहे. ओके, त्याच्यामध्ये अजून एक की काळा बाजार म्हणजे होर्डिंग्स वगैरे जी केली जाते की काळा बाजाराची एक प्रकारे काळा बाजार केला जातो. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे मुळामुठा सुशोभीकरणासाठी मान्यता दिलेली आहे. पुणे शहरातून जी 44 किलोमीटर मुळा मुठा नदीच्या सुशोभनाकरता तब्बल 4727 कोटीचा प्रकल्प राबवण्याची मुख्य सभेत अंतिम मान्यता मिळालेली आहे. या प्रकल्पाच्या 11 टप्प्यापैकी जे 3 टप्पे आहेत ते प्रायोगिक तत्वावर आहेत. ओके, आणि अशा पद्धतीने त्याचं सुशोभीकरण केलं जाणार आहे. आता याच्यामध्ये आपण बघू शकतो की मुळामुठा ही नदी जी आहे ती वेस्टर्न घाटमधून उगम पावते आणि मुळामुठा ह्या दोन नदीचा संगम होऊन ही नदी बनलेली आहे आणि पुन्हा पुढे ही भीमा नदीच्या अप्पर भीमा सर्किटला मिळते आणि नंतर भीमा नदी जी ही आहे ती कृष्णा नदीला मिळते आणि नंतर ही बंगालच्या उपसागरेला अशा पद्धतीने लास्टला जाते. अशा पद्धतीने आपण याचा फ्लो पाहिला. तर हे मुळामुठे नदी वेस्टर्न नदीच्या तिथून उगम होतो. नंतर याच्यावर अनेक धरणं देखील बांधलेले आहे. आपलं जे पानशेत हे धरण आहे हे मुळामुठा नदीवरच बांधलेले आहे. ही अशी आपण जिओग्राफिकल इन्फॉर्मेशन मुळामुठा नदीची घेतो. फाईन. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की पूर्वांचल जो पार्ट आहे की त्याच्यामध्ये 9 वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करणार आहे. पूर्वांचल म्हणजेच उत्तर प्रदेशचा जो पूर्व भाग आहे त्याच्यामध्ये मेडिकल हब बनवण्याची क्षमता आहे असं प्रतिपादन नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. आणि कोणत्या योजने थ्रू ही होणार आहे तर Ayushman Bharat health infrastructure mission. इथे आयुष्मान भारत हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर मिशनच्या अंतर्गत याच्यामध्ये क्रिटिकल हेल्थ जे केअर नेटवर्क आहे ते इम्प्लिमेंट करण्याचा इथे प्लॅन आहे आणि तसेच 9 मेडिकल कॉलेज इथे काढणार आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की रजनीकांत यांना दादासाहेब फाळके हा पुरस्कार भेटलेला आहे की गेले 2 वर्ष कोरोनामुळे रखडलेल्या 67वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळा जो आहे तो पार पडला आणि उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला. आणि यांनी आपण पिक्चरमध्ये बघू शकतो की रजनीकांत यांना दादासाहेब फाळके हा पुरस्कार भेटलेला आहे. याच्या अगोदर आशाबाई भोसले यांना हा पुरस्कार भेटला होता. आणि कंगना राणावतला मणिकर्णिका the screen of Jhansi, पंगा या दोन चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देण्यात आलाय. आणि मनोज बाजपेयी यांना यावेळी तिसऱ्यांदा राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. त्यांना भोसले या चित्रपटातील अभियानासाठी पुरस्कार मिळालाय. तर धनुष्य या असुरुण या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. आणि सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपटाचा चिचोरेला मिळालेला हा पुरस्काराचे दिग्दर्शक नितेश तिवारी, निर्माते साजिद नांदेडवालाला देखील यांनी देखील यावेळेस या पुरस्कार स्वीकारलेला आपल्याला दिसतोय. आणि रजनीकांत यांना जो दादासाहेब फाळके पुरस्कार भेटलेला आहे त्यांना हा पुरस्कार जो आहे त्यांनी आपल्या गुरुला बालचंदर यांना हा पुरस्कार समर्पित केला आहे. आणि त्यांच्या जीवनामध्ये त्यांचा गुरुचा रोल त्यांनी एक प्रकारे सांगितला की गुरुनी त्यांना कशा पद्धतीने घडवलं. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की सुदानमध्ये लष्कराचं मोठं बंड झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये पंतप्रधान जे झालेले आहेत ते स्थानबद्ध झालेले आहेत. आता सुदान जी कंट्री आहे त्याचं आपण लोकेशन बघूया पहिल्यांदा. आपण जर सुदान बघितलं तर आफ्रिका खंडामध्ये सुदान नॉर्थ आफ्रिकाची कंट्री येते आणि याच्यामध्ये आफ्रिका खंड सपोज असा आहे आणि याच्यामध्ये आफ्रिका खंडच्या इजिप्त आणि त्याच्या खाली सुदानचा पार्ट येतो. म्हणजे सुदानच्या नॉर्थला आपल्याला इजिप्त आहे, त्याच्यानंतर लिबिया येतो आणि पश्चिमेला चाडचा पार्ट येतो, चाड हा देश आहे. त्याच्यानंतर दक्षिणेला साऊथ सुदानचा पार्ट येतो आणि सुदानच्या पूर्वेला ऑब्व्हियसली अरेबियन सीचा पार्ट म्हणजे हिंदी महासागरचा पार्ट येतो आणि साऊथ ईस्टला इथोपिया येतो. म्हणजे ह्या भागाशेजारी, साऊथ ईस्ट ह्या भागाशेजारी हा जो कंट्री आहे हा इथोपिया आहे आणि हा महासागर जो आहे तो पूर्वेला येतो, तो आहे हिंदी महासागर, अरेबियन महासागर. Okay fine. अशा पद्धतीने आपण सुदानची लोकेशन बघितली. आता याच्यामध्ये बघा की सुदानचे जे अंतरिम पंतप्रधान आहेत त्यांना मंगळवारी अटक केलं आहे आणि लष्करी बंडाचा एक प्रकार असल्याचं सांगण्यात येते. देशातील इंटरनेट सेवा बंद करण्यात आली आहे आणि लष्करी दलाने पूल पूर्ण बंद केलाय. आणि मंत्रालयाच्या फेसबुक पेजवर म्हटलंय की पंतप्रधान अब्दुल्ला हमडोक यांचा ठाक ठिकाणा समजलेला अजूनही नाहीये आणि देशभक्तीपर संगीत सुरू केलेलं आहे. नाईल नदीची दृश्य दाखवण्यात येत आहेत की देशातील लोकशाही गट बी राष्ट्रीय पक्षाने लोकांना लष्करी बंडाला विरोध करण्यासाठी रस्त्यावर येण्याचं आवाहन देखील केलेलं आहे. आता याच्यामध्ये लष्कराचं एक पद्धत आपण बघू शकतो की डेमोक्रेसी आणि जे आहे मोनार्ची याचं जे आहे की सतत युद्ध चालू असतं की काही काही कंट्रीमध्ये डेमोक्रेसी फॉलो केली जाते, पीपल्स रूल फॉलो केला जातो, परंतु लष्करी बंड जे आहे बऱ्याच कंट्रीजमध्ये जे आहे की आपल्याला उदयाला आलेलं सध्या दिसून येते. फाईन.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती की आरक्षणाचा निर्णय होऊपर्यंत नेट समुपदेशन प्रक्रिया जी आहे ती स्थगित झालेली आहे. याच्यामध्ये ओबीसीचं 27% आणि आर्थिक दुर्बल घटकाचं म्हणजे इकॉनॉमिक वीकर सेक्शनचं 10% रिझर्वेशन याच्यावर अजून सर्वोच्च न्यायालय निर्णय देत नाहीये आणि तोपर्यंत नीट पीजी म्हणजे पदव्युत्तर परीक्षेची जी प्रवेश समुपदेशन प्रक्रिया आहे ती स्थगित ठेवण्याचा निर्णय केंद्राने सर्वोच्च न्यायालयाला सांगितलेला आहे. धनंजय चंद्रचूड आणि BV Nagarathna याच्या अतिरिक्त सॉलिसिटर जनरल जे आहेत KM Nataraj यांनी दिलेल्या उत्तराची नोंद याच्यावर घेतलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की दिवाळीच्या तोंडावर सवलतीत सोने खरेदी होण्याचे चान्सेस आहेत. आता केंद्र सरकारचे जे सार्वभौम सुवर्ण रोख्याच्या विक्रीची आगामी 4 टप्प्याची घोषणा आता सध्या केली आहे आणि 7वा टप्पा जो आहे तो 25 ऑक्टोबर पासून सुरू झाला आहे. त्याच्यामुळे गुंतवणूकदाराला 19 ऑक्टोबर पर्यंत अर्ज करता येईल. आता याच्यामध्ये जे सॉवरन गोल्ड बॉन्ड्स जी स्कीम आहे त्याच्यामध्ये तुम्हाला स्पेसिफिक सोने खरेदी केल्यानंतर स्पेसिफिक इंटरेस्ट रेट दिला जातो, तो ऍटलिस्ट 2.5% ते 3% इतका दिला जातो सध्याच्या ह्याला. आणि त्याच्यानुसार काय होतं की सुवर्ण रोख्याच्या प्रत्येक ग्रॅम सोन्याची किंमत जी आहे ती आता सध्या 4765 इतकी निश्चित करण्यात आली आहे. शिवाय जे गुंतवणूकदार गुंतवणूक करतात डिजिटल माध्यमातून ते देखील खरेदी रक्कम भरतील आणि त्यांना रोख्याच्या खरेदीवर प्रतिग्राम 50 रुपयाची आता सध्या सवलत मिळणार आहे. म्हणजेच ते प्रतिग्रामला किती मिळणार आहे, 4715 आणि सोने मिळवता येणार. शिवाय रिझर्व्ह बँकच्या वितरित आणि सरकारची हमी असलेले 8 वर्ष मुदतीच्या रोखावर एक प्रकारे म्हणजे सपोज 8 वर्ष मुदतीचे जर तुम्ही गव्हर्नमेंट बॉन्ड्स घेतले सोन्याचे तर त्याच्यावर 2.5% एवढं लाभ देखील गुंतवणूकदाराला देण्यात येते. ओके, म्हणजे हे एक प्रकारे काय की आपले जे आपण मोठ्या पद्धतीने सोन्याची खरेदी करतो आणि सोनं जे आहे ते घरातच पडून एक प्रकारे राहतं. ओके, आणि त्याचा उपयोग काही म्हणजे मनी मल्टिप्लिकेशन करण्यासाठी होत नाही. प्लस आपल्याला दुसऱ्या देशामधून सोनं आयात करावं लागल्याने आपल्या आपल्या देशाला आर्थिक तूट सहन करावी लागते, म्हणजे आपले इम्पोर्ट्स ऑब्व्हियसली जास्त होतात. त्याच्यामुळेच ही सुवर्ण रोख्याची जी ही स्कीम आहे ही सरकारने काढलेली आहे की सरकार आपल्या ह्याच्यामुळे काय येईल की सरकारला जनतेचा मनी उपयोगात येईल आणि जनतेला पण एक प्रकारे उत्तम गुंतवणूक याच्यामुळे करता येईल. आता भांडवली बाजारात प्रमुख निर्देशक अच्युत टप्प्यावर अनिश्चितता दर्शवित असताना सुरक्षित गुंतवणूक पर्याय म्हणून दिवाळीत होणारी पारंपरिक जी खरेदी पाहता गुंतवणूकदाराचा सुवर्ण रोख्याचा ओढा वाढण्याची शक्यता आहे. यंदाच्या टप्प्यात सुवर्ण रोख्याची प्रत्येक सोन्याची किंमत जी आहे 4765 इतकी निश्चित करण्यात आली आहे. शिवाय गुंतवणूकदाराला डिजिटल माध्यमातून खरेदी रक्कम भरतील तर 50 रुपयाची सवलत देखील दिलेली आहे. सरकारच्या वतीने रिझर्व्ह बँकेकडून ही रोखी विक्री व्यवस्थापित केली आहे आणि सामान्य ग्राहकांना यासाठी बँकाच्या इंटरनेट बँकिंग आणि प्रत्येक शाखातून टपाल खात्यातून देखील ही रोखी जी आहे ती खरेदी करता येतील.
केंद्र सरकारची हमी असणारे संयुक्त जे सुवर्ण रोखे आहे त्याच्यामध्ये व्यक्ती आणि अविभक्त कुटुंब यांना किमान 1 ग्रॅम ते कमाल 4000 ग्रॅम, तर ट्रस्ट यांना 20,000 ग्रॅम पर्यंत वजनाचे सुवर्ण रोखे एका आर्थिक वर्षामध्ये खरेदी करता येतात. ओके, आणि हा सध्या जो आहे तो 9वा टप्पा आहे. नंतर 10वा टप्पा जो आहे 10 ते 14 जानेवारीला चालणार आहे. यामुळे गुंतवणूकदाराला आर्थिक नियोजनाबरोबर पुढील गुंतवणूक देखील करता येते. याच्यामध्ये एअरटेल कडून थकबाकी फेडीच्या स्थगितीचा पर्यायाचा स्वीकार केला आहे. आपण बघितलं की मागच्या आठवड्यात आयडिया आणि वोडाफोनने देखील एजीआरचा जो निर्णय आहे त्याला एक प्रकारे मान्यता दिली की महसुली थकबाकी भरण्यासाठी देण्यात आलेला 4 वर्षाच्या स्थगिती कालावधीचा जो मेमोरंडम पर्याय आहे तो भारतीय एअरटेलने एक प्रकारे स्वीकारला आहे. आणि मागील आठवड्यात वोडा आणि आयडियाने हा निवडला होता. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे गत काही वर्षातील जे पण महसुली उत्पादनातील अर्थात एजीआर संबंधित जी पण थकबाकी चुकती करणं हे आर्थिक चणचणीत असलेल्या दूरसंचार कंपन्यांसाठी अवघड जाईल आणि याची दखल घेतली आणि त्यांना ती थकबाकी जी आहे त्यासाठी भरण्यासाठी 4 वर्षाच्या स्थगिती कालावधीचा पर्याय पुढे आणलाय. आणि हा पर्याय स्वीकारणारी एअरटेल हे दुसरी दूरसंचार कंपनी जी आहे ती ठरलेली आहे. एअरटेलने स्थगिती पर्यायाचा स्वीकार केल्यामुळे 40,000 कोटीचा दिलासा मिळण्याची एक प्रकारे आशा आहे आणि याचा उपयोग जो आहे कंपनीला नक्कीच 5G नेटवर्कच्या उभारणीसाठी आवश्यक असलेल्या भांडवली गुंतवणुकीसाठी नक्कीच निश्चितपणे होणार असल्याचं समजतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की फतेचंद राका यांना JCCचा जेम ऑफ the year पुरस्कार भेटलेला आहे. पुणे सराफ असोसिएशनचे अध्यक्ष रांका ज्वेलर्स समूहाचे मालक फतेचंद राका यांना All India Gems and Jewellery Domestic Council GGC च्या पुरस्कार सोहळ्यात जेम ऑफ the year या पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. GGC चे सदस्य असलेल्या देशभरातील 6 लाख सराफाकडून व्यावसायिक, सामाजिक आणि सार्वजनिक क्षेत्रात ज्यांना पण ज्यांनी उल्लेखनीय असं कार्य केलेलं आहे त्याला सन्मानित करण्यात येतं. आणि NJA पुरस्कारात सोहळ्याचे हे 10वे पूर्व अलीकडेच या गोव्यामध्ये पार पडलेले आपल्याला दिसते. आणि याच्यामध्ये फतेपूर राका यांना JCCचा जेम ऑफ the year हा पुरस्कार भेटला. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की एअर इंडियाची जी खरेदी केली आहे, एअर इंडियाची खरेदी टाटांनी जी केली आहे त्या खरेदी दस्तावर आता सरकारकडून देखील स्वाक्षरी झालेली आहे की हवाई वाहतूक जी कंपनी आहे एअर इंडिया 18,000 कोटी रुपयाच्या मोबदल्यात टाटा सनला विक्रीची समभाग खरेदी दस्तावर सरकारकडून स्वाक्षरी करण्यात आली. आणि चालू महिन्यातील सुरुवातीला टाटा समूहातील टॅलेंट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या एअर इंडियासाठी बोलीवर केंद्राने मंजुरीची मोहर लावलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की in principle to support for net zero emission of 2050, की ऑस्ट्रेलिया कॅबिनेट जी आहे त्यांनी एक प्रपोजल समोर आणलेला आहे की 2050 पर्यंत ऑस्ट्रेलियामध्ये देखील असाच प्लॅन करणार आहेत की तिथलं जे कार्बन इमिशन आहे, नेट झिरो कार्बन इमिशन, ते देखील झिरो करण्याचा प्लॅन जे आहे ते ऑस्ट्रेलिया सरकारने आणलेला पुढे दिसतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की RBI एनबीएफसीच्या IPO फंडिंगला एक प्रकारे कॅप लावलेली आहे की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने ज्या पण गैरवित्तीय बँकिंग संस्था असतात त्यांची जी IPO ची फंडिंग असते.
त्या फंडिंगला एक प्रकारे कॅप लावलेली आहे आणि 1 लाखापर्यंतच अशी जे कॅप्स असतात, अशा पद्धतीने एवढ्या रकमेपर्यंतच त्यांना आयपीओ ची फंडिंग जी आहे गैरवित्तीय बँकिंग संस्थाला करता येतील. रिझर्व्ह बँकने स्केल बेस्ड रेग्युलेशन जे आहे त्यांच्यावर एनबीएफसी जे आहेत, गैरवित्तीय बँकिंग संस्थावर अप्लाय केलेलं आहे. आणि आरबीआय रेग्युलेशनमध्ये किती पद्धतीचे आयपीओ फंडिंग, कितीपर्यंत आयपीओ फंडिंग जे आहेत तुम्ही बारोईला देऊ शकता आणि चेंजेस जे आहेत minimum net own fund to capital requirement आणि नॉन परफॉर्मिंग असेट्स असं क्लासिफिकेशन देखील एनबीएफसी मध्ये त्यांनी करून दिलेलं आहे. आता याच्यामध्ये बँक आणि गैरवित्तीय बँकिंग संस्थामध्ये मेन डिफरन्स काय आहे की बँक आरबीआय जी आहे ती कशा अंतर्गत, बँकिंग रेग्युलेशन ऍक्ट 1949च्या अंतर्गत रजिस्टर्ड आहे. तर आपल्याला एनबीएफसी समजते की कंपनीज ऍक्ट खाली रजिस्टर असते. कंपनीज ऍक्ट सध्याचा जो कंपनी ऍक्ट आहे 2013, त्याच्या अंतर्गत ही रजिस्टर असते. नेक्स्ट आपण इम्पॉर्टंट न्यूज बघायची तर याच्यामध्ये डिपॉझिट इन्शुरन्स फॅसिलिटी जी आहे आरबीआय मध्ये ती अवेलेबल असते, तर एनबीएफसी मध्ये डिपॉझिट इन्शुरन्स फॅसिलिटी जी असते ती अवेलेबल नसते. आणि याच्यामध्ये एनबीएफसी ला हे बँकिंगचं लायसन दिलेलं नसतंय आणि याच्यामध्ये बँकिंग रिलेटेड सर्व्हिसेसमध्ये ते डिपॉझिट कोणत्याही पद्धतीचे एक्सेप्ट जे आहेत ते एनबीएफसी करत नाहीत. म्हणजे एनबीएफसी कोणत्याही पद्धतीचे डिपॉझिट जे आहेत ते एक्सेप्ट करत नाहीत आणि फक्त काय करतात की लोन प्रोव्हाइड करायचं काम जे आहे ते एनबीएफसी करतात. आणि याच्यामध्ये एफडीआयची स्पेंडिंग म्हणजे फॉरेन गुंतवणूक जी आहे ती 100% असू शकते. तर आरबीआय मध्ये आपण म्हणजे बँकेमध्ये जे आहेत, म्हणजे बँक जे आहे तर बँकेमध्ये जे आहे की 74% पर्यंत एफडीआय ची फंडिंग असू शकते आणि बँकेला ऑब्व्हियसली आरबीआय रेग्युलेट करते. एनबीएफसीच्या काही सेक्शनला जी आहे ती आरबीआय रेग्युलेट करते. म्हणजे मेन डिफरन्स काय आहे बँक आणि एनबीएफसीचा की जे डिमांड डिपॉझिट्स आहेत ते जे डिमांड डिपॉझिटमध्ये करंट अकाउंट डिपॉझिट्स आणि आपले सेव्हिंग डिपॉझिट्स असतात ते बँक एक्सेप्ट करतात, पण एनबीएफसी बिलकुल एक्सेप्ट करत नाही. एफडीआय जो आहे याच्यामध्ये 100% आहे, तर बँकमध्ये 74% आहे. याच्यामध्ये लायसन्सिंग बँकला भेटतं लायसन, पण ह्यांना एनबीएफसी मध्ये लायसन्सची गरज नसते. आणि ह्या गैरवित्तीय बँकिंग संस्था ज्या आहेत ते कंपनी ऍक्ट 2013च्या अंतर्गत स्थापन झालेल्या आहेत आणि एनबीएफसी देखील एक प्रकारे लोन देण्याचं काम करतात. ओके, अशा पद्धतीने आपण बँक आणि एनबीएफसी याच्यातला एक प्युअर डिफरन्स समजून घेतला. याच्यामध्ये इंडियाने Telegraph Right of the Way Rules 2021 हे नवीन आणलेले आहेत की इंडियन गव्हर्नमेंटने Indian Telegraph Right of the Way Amendment Rule 2021 आणलेले आहेत. हे provisions related to nominal one time compensation साठी जे आहेत. Highlight of the rule also seeks to incorporate uniform procedure for establishing overground telephone line of India. म्हणजे एक प्रकारे प्रोसिजर जी आहे आपल्या टेलिग्राफ लाईनची ते एक पद्धतीने युनिफॉर्म करण्यासाठीचा हा जे रूल आहे ते सांगण्यात येत आहे. आणि एक प्रकारे वन टाइम कॉम्पन्सेशन सगळ्या कंपनीला भरावे लागल अशी देखील सुधारणा जी आहे ती Indian Telegraph Right of Way Amendment Rules मध्ये करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे IAS, म्हणजेच भारताचं फर्स्ट इंडिजिनियस एअरक्राफ्ट कॅरियर जे आहे विक्रांत हे जे आहे की second phase of sea trial त्याचं चालू आहे आणि started in the second phase of sea trial in October 24, 2022. याच्यामध्ये INS विक्रांतची जी कॅपॅसिटी आहे ते 40,000 टन एअरक्राफ्ट कॅरियर आहे आणि मोस्ट लार्जेस्ट आणि कॉम्प्लेक्स असं वॉरशिप हे आहे. याच्यामध्ये INS विक्रांतचं जर बघितलं तर 40,000 टन जवळजवळ एअरक्राफ्ट कॅरियर आहे, लार्जेस्ट आणि मोस्ट कॉम्प्लेक्स वॉरशिप आहे आणि 5 डे मेडियन सी एक प्रकारे completed sea voyage in August 21 successfully. Warship जवळजवळ कन्स्ट्रक्टेड कॉस्ट जे आहे ती 23,000 करोड्स आहे आणि याच्यामध्ये India join select group of countries who capability to build state of the art aircraft carrier. म्हणजे भारताने पहिली जी state of the art aircraft carrier जे देश बनवतात त्याच्या लिस्टमध्ये भारत जो आहे समाविष्ट झालेला आपल्याला दिसतो. आणि याच्यामध्ये INS Vikrant जो कन्स्ट्रक्ट केलेला आहे 23,000 करोड रुपयाला आणि 4000 टन एअरक्राफ्ट हे कॅरियर आहे आणि हे कुणी बिल्ड केलेलं आहे तर कोचिन शिपयार्ड लिमिटेड यांनी हे बिल्ड केलेलं आहे. INS Vikrant जो कन्स्ट्रक्टेड केलेला आहे as a Indian Navy has been focusing on significant boosting overall capacity. त्याच्यामुळे इंडियन नेव्हीची जी कॅपॅसिटी आहे ओशन रिजनमध्ये आणि ती बूस्ट होणार आहे. आणि आपल्याला माहित आहे की वाढता जो चायनीज मिलिटरी इन्फ्लुएन्स आहे त्याला कर्ब करण्यासाठी ही खूप चांगली गोष्ट आहे की Indian Ocean is considered a backyard of the Indian Navy, critical for the strategic interest जे आहे इंडियासाठी हे खूप महत्वाचं आहे. ओके, नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की फर्स्ट जिका जो व्हायरस आहे तो युपी मध्ये सापडला आहे. की फर्स्ट जिका व्हायरसची जी केस आहे कानपूर मध्ये युपी मध्ये सापडली आहे. जिका व्हायरस जो आहे फ्लुरोराइड व्हायरस फॅमिलीचा एक घटक आहे, त्याच्यामध्ये एडिस मॉस्किटोमुळे हे जास्तीत जास्त पद्धतीने जिका व्हायरस होतो. आणि झिका व्हायरस जो आहे members of Florida virus family आहे जसं आपण सांगितलं आणि day time active called as named Aedes मॉस्किटोमुळे होतो. आणि द व्हायरसचं जे नाव आलेलं आहे ते झिका फॉरेस्ट युगंडामधून हे आलेलं आहे. Zika virus genuine with the dengue Japanese म्हणजे डेंग्यू सारखाच हा प्रकार आहे, पण याच्यामध्ये झिका जो फिवर येतो कॉज बाय झिका व्हायरस याच्यामध्ये it's causes no some mild symptoms काहीच नसतात, पण एक प्रकारे डेंग्यू फिवर सारखाच असतो, फिवर आल्यासारखाच येतो. आणि व्हायरस जे आहे प्रेग्नेंट वुमन मध्ये जर झाला तर बेबीला एक प्रकारे मायक्रोसिफेली म्हणजे काही बर्थ डिफेक्ट होण्याचे चान्सेस असतात, ब्रेनची साईज जी असते ती गरजेपेक्षा मोठी होते किंवा लहान होऊ शकते. ओके, आणि ट्रीटमेंट काय आहे, आतापर्यंत कोणतीही स्पेसिफिक ट्रीटमेंट या डिसीजवर आलेली नाहीये. वॅक्सिन सुद्धा कोणत्याही स्पेसिफिक झिका व्हायरसची आली नाहीये. However several vaccines are currently in clinical trial मध्ये आहेत, पण कोणती अशी स्पेसिफिक वॅक्सिन अजून पण झिका व्हायरसवर नाहीये. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की स्टँडिंग कमिटी जे आहे ते IT examine medica ethics, मीडियाचे जे इथिक्स आहेत ते एक्झामाइन करण्यासाठी स्टँडिंग कमिटी जी आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीची बसवण्यात आली आहे. आणि हायलाइट्स काय आहेत स्टँडिंग कमिटीचे की Ministry of Information and ब्रॉडकास्टिंगने he committee बसवलेली आहे की सेव्हरल पब्लिक कंप्लेंट जे मीडिया संबंधात येतात आणि त्याचा इम्पॅक्ट टेलिकॉम सर्व्हिसवर काय होतो आणि पूर्ण जगावर काय होतो ते एक्झामाइन करण्यासाठी. आणि याच्यामध्ये committee looks decision after looking several public complaints functioning of media. It also study the impact of suspension telecom services internet over 5 years state like. आणि इंटरनेटचा आणि मीडियाचा वापर जम्मू काश्मीरमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, दिल्लीमध्ये प्रोटेस्ट आणि गव्हर्नमेंट प्रोटेस्टवर कशा पद्धतीने मीडियाचा इम्पॅक्ट झाला हे देखील बघणार आहेत. आणि functioning of Prasar Bharati organisation is also reviewed. Committee would also take issue of challenge facing Indian film industry, म्हणजे इंडियन फिल्म इंडस्ट्री काय काय चॅलेंजेस फेस करत आहेत या गोष्टीमुळे. Functioning of outreach of Doordarshan channels and Bureau of Outreach Communication would also looked upon this committee. Committee will just study the growth and opportunity of community radio station मध्ये अजून काय काय पद्धतीने आपल्याला कशा पद्धतीने ग्रोथ करू शकतो ह्या देखील इश्यूज जे आहेत ही स्टँडिंग कमिटी जी आहे रिव्ह्यू करणार आहे. ह्या स्टँडिंग कमिटी जी आहे आयटीची ती कोण हेड करत आहे? तर एमपीचे आपले जे मिनिस्टर्स आहेत शशी थरूर हे हेड करत आहेत. आणि सेंट्रल बोर्ड ऑफ फिल्म सर्टिफिकेशनची फंक्शनिंग जर आपण बघितली तर कमिटी जी आहे ती फंक्शनिंग जे आहे सेंट्रल बोर्ड ऑफ फिल्म सर्टिफिकेशन साठीचं सेन्सरशिप जे रिक्वायर असतं ते हे प्रोव्हाइड करतं. आणि इंटरनेटचे सध्या जे प्लॅटफॉर्म आलेले आहेत नेटफ्लिक्स, अमेझॉन प्राईम, त्यामुळे त्याच्यामध्ये काय काय इश्यूज आलेले आहेत रिलीज करण्याचे प्लॅटफॉर्मवर ते देखील एक डिस्कस करणार आहेत. आणि पॅनल याबरोबर सिटीजन जे डेटा सिक्युरिटी आणि प्रायव्हसीचा जो डिबेट आहे, डिजिटल पेमेंट आणि online security measures, data protection या गोष्टीला देखील रिव्ह्यू करणार आहे. प्लस जो इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट 2000 आहे तो त्याला देखील रिव्ह्यू करणार आहे. आणि Unique Identification Authority of India म्हणजे UDI जे आहे, आधार कार्ड बद्दलची जी ऑथॉरिटी आहे त्याला देखील एक प्रकारे रिव्ह्यू ही कमिटी करणार आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की सेबीने state owned PSC not fit and proper, म्हणजे सेबी जी आहे आपली Security Exchange Board of India जी आहे त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे की गव्हर्नमेंट ओन्ड कंपनी जी PEC limited आहे ती एक फिट आणि प्रॉपर कंपनी नाहीये आणि एक प्रकारे 100% ओन्ड गव्हर्नमेंट कंपनी आहे. आणि तिने डिक्लेअर केलंय सेबीने की it's not fit and proper, it's acted as a broker and carried illegal trade. त्याच्यामध्ये इलिगल ट्रेड देखील होतो असं देखील सेबीने सांगितलेलं आहे. की सेबीची मेन फंक्शनॅलिटी काय आहे की सेबी एक रेग्युलेटरी बॉडी आहे, सेक्युरिटी कमोडिटी मार्केट जे आहे हे ज्युडिक्शनच्या खाली काम करतं मिनिस्ट्री ऑफ फायनान्सच्या आणि एक इंडिपेंडंट रेग्युलर म्हणून सेबी काम करतो. आणि इस्टॅब्लिश कधी केलेली आहे सेबी? 1988 मध्ये. आणि एक नॉन स्टॅच्युटरी बॉडी आहे to regulate the security market. आणि नंतर ऑटोनॉमस बॉडी झाली आणि स्टॅच्युटरी पॉवर्स ह्याला दिला गेला सेबी ऍक्ट 1992च्या अंतर्गत सेबीला. आणि याच्यामध्ये डिसिजन घेतला आहे की PEC ji 100% government own company आहे It is declared not fit proper, acted as a broker, carried out illegal trade जे आहेत. आणि सेबीचं मेन काम काय आहे की जे ट्रेड चालत आहेत ते सगळे ट्रान्सपरंट आहेत का? तर हर्षद मेहताच्या स्कॅम नंतर सेबीची स्थापना झाली होती आणि सेबीची स्थापनानंतर जी पण ट्रान्सपरंटी आहे सिक्युरिटी मार्केटमध्ये, सामान्य जणांचं जे हित आहे ते जपण्यासाठी मदत होते आणि सामान्य जणांचं हित बरोबरच ट्रान्सपरन्सी, अकाउंटेबिलिटी देखील मेंटेन करावी लागते. आणि सेबीने डिक्लेअर केले की high profile cases involving Sahara India आणि फायनान्शियल टेक्नॉलॉजीचे सिक्स मून टेक्नॉलॉजीला देखील एक प्रकारे not fit आणि प्रॉपर, कोणती कंपनी फिट आहे, प्रॉपर आहे हे देखील ते अनाऊन्स करतं. आणि बिझनेसच्या ज्या फॉर्मॅलिटी आहे, कन्फर्मिटी आहे, ती एक पीएससी कंपनीने व्यवस्थित केली नाही आणि एक्सपेक्टेड रजिस्ट्रेशनची जी प्रोसेस आहे आणि जे पण इलिगल ट्रेड्स आहेत या गोष्टीवर त्याला not fit आणि प्रॉपर असा टॅग दिलेला आहे सेबीने. Next and last important news आहे, that is China adopts new border law, की चायनाने एक national law protection of exploitation countries land border area म्हणून हा लॉ जे आहे तो सादर केलेला आहे. Key facts: timing of the new border law significant to China's continue loggerhead with India. आणि एलएसीचे जे इश्यू आहेत, म्हणजे आपल्या बॉर्डर डिस्प्यूटचे जे इश्यू आहेत चायनासोबतचे, आणि त्याच्या कंटेक्सवर हा जो लॉ आलेला आहे चायनाचा न्यू बॉर्डर लॉ आपल्यासाठी खूपच सिग्निफिकंट आहे. त्याच्यामध्ये हा कशा पद्धतीने भारताला इम्पॅक्ट करेल? तर जो चायनीज लॉ आहे, बॅकड्रॉप ऑफ रिजनल टेन्शन जे आहेत इंडिया आणि चायनाचे, त्याच्या अंतर्गत हा लॉ त्यांनी त्याच्या संबंधी जर हा लॉ आपण बघितला तर as per report, law has a wide ambit with respect to border affairs. It clarifies the government responsibility and leadership system. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटच्या काय रिस्पॉन्सिबिलिटी आहेत, लिडरशिपच्या काय आहेत, मिलिटरीचे काय टास्क आहेत, याच्या सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटी चायनाने क्लिअर केल्यात. China share the land boundary around 22,000 kilometre with 14 country आणि जवळजवळ 22,000 किलोमीटर जी बाउंड्री चायनाची आहे ती 14 कंट्रीज बरोबर चायना शेअर करते. आणि याच्यामध्ये डिस्प्यूट कशामुळे आहेत की हिस्टॉरिकल परसेप्शन आणि ग्राउंड रियालिटी सध्याची जी आहे त्याच्यामुळे हे सगळे डिबेट चालू आहेत. इंडिया शेअर जे आहे ती 3488 किलोमीटर बॉर्डर जी आहे इंडियाची चायनाला लागून आहे आणि ती अरुणाचल प्रदेश टू जम्मू काश्मीरला लागून आहे and the border will not fully demarcated. आणि अजून देखील मॅकमोहन लाईन जी आहे ती ॲक्नॉलेज केलेली नाहीये चायनानी. However, the process clarifying confirming LAC is in progress. अजून देखील म्हणजे ती प्रोसेस जी आहे एलएसी ची कन्फर्मिंग अँड क्लेरिफाईंग त्याची प्रोग्रेसमध्ये आहे. त्याच्यामुळेच रिसेंट आपण याच्यामध्ये चायनाची जी भारतामध्ये घुसखोरीच्या ज्या बातम्या आहेत त्याच्या अंतर्गतच आपण बघत आहोत की एलएसी ची जी आहे अजून ही लाईन जी आहे ती क्लेरिफाय झालेली नाहीये. Okay friends, we have covered today's all important news. We'll meet in tomorrow's lecture. Have a good day, all of you. Thank you so much for listening my lecture.